रामाचा पाळणा. अयोध्या नगरीत आनंद झाला, अयोध्या नगरीत आनंद झाला. कौसल्याची पुण्याई आली फळाला, कौसल्याची पुण्याई आली फळाला. पुत्ररत्नाचा लाभ हो झाला, पुत्ररत्नाचा लाभ हो झाला. रामचंद्र नाव शोभे हो त्याला, जो बाळा जो जो रे जो. रामचंद्र नाव शोभे हो त्याला, जो बाळा जो जो रे जो. चंद्र सूर्यापरी तेजोमय छान, चंद्र सूर्यापरी तेजोमय छान. पाण्यात बाळ खेळे थाटान, पाण्यात बाळ खेळे थाटान. नाचती नरनारी विसरून भान, नाचती नरनारी विसरून भान. अवतार घेऊन आले भगवान, जो बाळा जो जो रे जो. अवतार घेऊन आले भगवान, जो बाळा जो जो रे जो. रघुवंशाचा आला कुळदीपक, रघुवंशाचा आला कुळदीपक. दीन अनाथाचा असे पालक, दीन अनाथाचा असे पालक. गाई ब्राह्मणाचा तो सेवक, गाई ब्राह्मणाचा तो सेवक. राजा दशरथाचा जीव प्राण एक, जो बाळा जो जो रे जो. राजा दशरथाचा जीव प्राण एक, जो बाळा जो जो रे जो. बारशाचा तो वर्णू सोहाळा, बारशाचा तो वर्णू सोहाळा. ऋषी मुनी हो सारे झाले गोळा, ऋषी मुनी हो सारे झाले गोळा. रत्न जडीत हार घालून गळा, रत्न जडीत हार घालून गळा. जो जविती नर नारी लढीवाळा, जो बाळा जो जो रे जो. जो जविती नर नारी लढीवाळा, जो बाळा जो जो रे जो. बालपण गेले खेळ खेळता, बाळपण गेले खेळ खेळता. लागली चिंता राजा दशरथा, लागली चिंता राजा दशरथा. साजेची सुनबाई शोधावी आता, साजेची सुनबाई शोधावी आता. घडी घडी सांगे कौसल्या माता, जो बाळा जो जो रे जो. घडी घडी सांगे कौसल्या माता, जो बाळा जो जो रे जो. जनकपुरीच्या जनक राजाने, जनकपुरीच्या जनक राजाने. गाजावाजा करून थाटामाटाने, गाजावाजा करून थाटामाटाने. सीता स्वयंवर योजिले त्याने, सीता स्वयंवर योजिले त्याने. राम गेले तेथे योगा योगाने, जो बाळा जो जो रे जो. राम गेले तेथे योगा योगाने, जो बाळा जो जो रे जो. शिवधनुष्य वाकडा केला, शिवधनुष्य वाकडा केला. गळा जानकी घाली वरमाला, गळा जानकी घाली वरमाला. लंकापती रावण लज्जित झाला, लंकापती रावण लज्जित झाला. दशरथ नंदन चतुर्भुज झाला, जो बाळा जो जो रे जो. दशरथ नंदन चतुर्भुज झाला, जो बाळा जो जो रे जो.
दशमुखी तो राव वदला रावण, दशमुखी तो वदला रावण, आणि क्रूर दैत्य बी कुंभकर्ण, आणि क्रूर दैत्य कुंभकर्ण. सारे राक्षस आले शरण, सारे राक्षस आले शरण. मुनिजनांचे केले रक्षण, जो बाळा जो जो रे जो. मुनिजनांचे केले रक्षण, जो बाळा जो जो रे जो. समूळ मर्दुनी मारिला रावण, समूळ मर्दुनी मारिला लाव. लंकेचे राज्य दिले विभीषण, लंकेचे राज्य दिले विभीषण. देव सोडविले त्याने संपूर्ण, देव सोडविले त्याने संपूर्ण. आनंदले त्याने सर्व त्रिभुवन, जो बाळा जो जो रे जो. आनंदले त्याने सर्व त्रिभुवन, जो बाळा जो जो रे जो.